श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण परभणी येथील रहिवासी असलेल्या रेखा धसाळताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी परभणी येथील रहिवासी आहे. आज मी जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. स्वामी भक्तांनो, आज अक्षरशः अनुभव सांगताना माझे डोळे पाणवत आहे, हृदय भरून येत आहे आणि स्वामींची अगाध लीला, स्वामींनी खूप मोठ्या संकटातून आम्हाला कसे बाहेर काढले हे तुम्हाला मी सांगते. सर्वप्रथम सांगते की मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली. स्वामींच्या सेवेत मी फक्त आणि फक्त माझ्या भावासाठी आलेली होती. माझा भाऊ खूप चिडचिड करायचा, खूप रागीट स्वभावाचा होता. तो अजिबात शांत बसत नव्हता. तो मनाने खूप चांगला होता, पण त्याला जर कोणी खोटं बोललं तर त्याला अजिबात सहन होत नसायचं. तो प्रचंड रागवायचा. त्यामुळे त्याच्यासाठी काहीतरी करावं असं मला वाटायचं. माझ्या मैत्रिणी ज्या होत्या त्यांनी मला सांगितलं की तू स्वामींच्या मठामध्ये येत जा आणि तू तिथे रुद्राची जी सेवा आहे तू करत जा, कारण माझ्या मैत्रिणी ही सेवा करत होत्या. आणि मग मी त्यांचं ऐकून ही सेवा करायला लागली. रुद्राची सेवा मी करू लागली. महादेवाच्या पिंडीवरती रुद्र म्हणून अभिषेक करायचा आणि ते तीर्थ मी माझ्या भावाला देऊ लागली. एक्केचाळीस दिवस मी ही सेवा केली त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि माझ्या भावामध्ये मला बदल दिसू लागले. मग मी ही सेवा बंद न करता कंटिन्यू ही सेवा सुरूच ठेवली. कालांतराने माझं शिक्षण कंप्लीट झालं. कंप्लीट झाल्यानंतर माझं लग्न करून देण्यात आलं. लग्न झाल्यानंतर माझं जे सासर होतं ते खूप छान होतं. म्हणजे प्रत्येक मुलीला असं सासर मिळावं असं मी म्हणेन. माझी सासू आईसारखी, वडील माझे सासरेही वडिलांसारखे आणि मिस्टरही खूप समजदार होते. त्यामुळे कुठलीच प्रॉब्लेम, कुठलंच अडचण नव्हतं, काहीच दुःख नव्हतं. आणि स्वामींची सेवाही मी करत होती. स्वामींच्या सेवेबरोबर घरातील सर्व चांगलं, त्यामुळे काहीच मला वाटत नव्हतं. स्वामींच्या कृपेने मला पहिला मुलगा झाला. सर्वजण खूप आनंदी होतात. आणि आपली मुलीचं कसं असतं माहिती आहे का, जर सासरी काही प्रॉब्लेम झाला तरी ती सुखी राहू शकत नाही आणि माहेरी जरी काही प्रॉब्लेम झाला तरी ती सुखी राहू शकत नाही, ती दुःखातच असते. माझ्या बाबतीत देखील असंच घडलं स्वामी भक्तांनो. ज्या माझ्या भावामध्ये माझा प्रचंड जीव आहे त्या भावावरतीच खूप मोठं संकट कोसळलं.
माझा भाऊ आणि त्यांचा जो मित्र होता ते दोघं मिळून एक म्हणजे हे करत होते, व्यवसाय करत होते. माझ्या वडिलांनी त्याला अगोदरच सांगितलं होतं की तू त्याच्यासोबत क राहू नको, त्याच्यासोबत पार्टनरशिप करू नको, कारण तो चांगला नाही. पण माझा भाऊ म्हणायचा, तुम्हाला काही कळत नाही, तो खूप चांगला आहे, मग तुम्हीच हे करता, असं माझ्या वडिलांना तो बोलला. आणि त्यानंतर दोघंही ते व्यवसाय करू लागले. एक वर्ष त्यांचं खूप छान झालं. त्यानंतर काय झालं की त्या दुसऱ्या व्यक्तीने माझ्या भावाला खूप मोठ्या याच्यामध्ये फसवलं, व्यवहारामध्ये फसवलं, सर्व पैसे घेतले. त्यामुळे भावावरती खूप कर्ज झालं. वरून ब्लेम माझ्या भावावरतीच लावला की तू पैसे घेतले, माझे पैसे दे. आणि त्याने पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंट केल्यानंतर माझ्या भावाला जेलमध्ये जावं लागलं आणि त्याला प्रचंड मारहाणही केली होती. मा एवढं मोठं संकट कोसळलं, आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न होता. तेथून सोड सोडवणं हे खूप अवघड होतं, कारण त्यांनी जवळपास तीन ते चार लाख रुपये माझे घेतले अशी केस केलेली होती. आणि पण हे सर्व साफ खोटं होतं, कारण माझा भाऊ हा रात्रंदिवस मेहनत करत होता आणि उलट त्यानेच पैसे घेतले होते आणि त्यानेच केस केली. ही मोठं संकट कसं दूर करायचं, खूप म्हणजे खूप टेन्शन आलं होतं. आता स्वामींशिवाय कुठला कुणाचाही आधार नव्हता. ज्यावेळेस आपल्यावरती संकट येतं ना, त्यावेळेस आपोआप आपल्याला स्वामी महाराज पुढे दिसू लागतात. आणि मलाही असंच झालं. स्वामी महाराज पुढे दिसत होते. डोळ्यामधून पाणी थांबत नव्हतं. घरच्यांनाही कुणाला काही म्हणू शकत नव्हते, कारण कसं काय म्हणणार, तुम्ही माझ्या भावाला सोडवा की पैसे भरा, मीही म्हणूच शकत नव्हते. काय करावं. माझ्या वडिलांचंही परिस्थिती एवढी नव्हती की ते खूप सारे पैसे भरून त्याला सोडू शकत होते. आता जे काही होणार होतं, करणार होते ते स्वामीच होते. पण माझ्या स्वामींची लीला ही खूप आगत आहे. मग मला मी असेच यूट्यूबला बघत होती, खूप डिप्रेशनमध्ये होती, काय करावं कुठेच मार्ग सापडत नव्हता. स्वामींना म्हटलं की काहीतरी मला मार्ग दाखवा, मी काय करू हे मला सांगा, जेणेकरून ह्या संकटातून आम्हाला मुक्तता मिळेल, असे स्वामींना विनंती केली. आणि त्या दिवशी रात्री मोबाईलवरती मला प्रदीपदादांचा नंबर दिसला. प्रदीपदादांकडून सेवा घ्यावी असं मला वाटलं आणि मग मी काय केलं, प्रदीपदादांना कॉल केला. स पहिल्यांदी पहिल्या दिवशी त्यांनी कॉल उचललाच नाही. मी खूप कॉल केले पण उचलला नाही. दुसऱ्या दिवशी त्यांचा रिप्लाय आला, त्यांनी स्वतःहून कॉल केला. कॉल केल्यानंतर मग मी त्यांना विचारलं की म्हणजे असा प्रॉब्लेम आहे तर काय करू. तर त्यांनी मला एक्कावन्न वेळेस घोराकष्टम उद्धरम स्तोत्र, त्याचबरोबर तारक मंत्र एकशे आठ वेळा आणि महाराजांच्या अकरा माळी कंटिन्यू, म्हणजे महाराजांचा जप जेवढा होईल तेवढा करा असं सांगितलं. आणि चार दिवसामध्ये तुमचा भाऊ व्यवस्थित बाहेर येईल असं त्यांनी सांगितलं. आता माझा तर विश्वास स्वामींवरती खूप होता, खूप म्हणजे खूप होता. आणि मग मी ती सेवा करायला सुरुवात केली. घरचं काम करायची, मुलालाही बघायची आणि सर्व काही बघून मी सेवा करत होती. घरचे अक्षरशः माझे मिस्टर म्हणायचे की तू एवढं टेन्शन घेऊ नको, त्याला काही होणार नाही, तो सुटन.
तुला जर काही झालं तर काय करायचं. अक्षरशः मी जेवण देखील करत नव्हती. सारखं स्वामींचं नामस्मरण, स्वामींपुढे देवघरापुढे बसलेली असायची. जर काही काम करत असेल तरी माझ्या डोक्यामध्ये सारखे तेच विचार चालू व्हायचे, कारण माझ्या भावाचं लग्न व्हायचं होतं. आता तो पोलीसमध्ये गेला तर लोक काय विचार करतील, त्याचं लग्न कसं होणार, हाही प्रश्न खूप मोठा होता. आणि सर्वप्रथम त्याला बाहेर कसं काढायचं हा खूप मोठा प्रश्न होता. मग मी प्रदीपदादांनी दिलेली सेवा सुरू केली. चार पाच दिवस म्हणजे तीन दोन दिवस झाले असतील कंटिन्यू, आणि तिसऱ्या दिवशी ही सेवा केली. आणि प्रदीपदादांनी सांगितल्याप्रमाणे चौथ्या दिवशी माझा भाऊ ही बाहेर आला. तो कसा बाहेर आला ही स्वामींची अगाध लीला ऐकून प्रत्येकजण आज थक्क होईल. जे इन्स्पेक्टर होते ते स्वामी भक्त होते आणि त्यांच्या स्वप्नामध्ये स्वामी गेले आणि त्यांना सांगितलं की तू ज्याला पकडलं आहे तो निर्दोष आहे आणि जो खरा गुन्हेगार आहे तो बाहेर फिरत आहे, त्यालाच तू सोडून दे, असं स्वामींनी त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग त्यांनी सर्व काही चौकशी केली, सर्व डिटेल घेतल्या. त्यानंतर त्यांना कळालं की याची काही चूक नाही, जो खरा गुन्हेगार आहे तो हा आहे, असं हे करून त्याला माझ्या भावाला बाहेर सोडून दिलं आणि जो खरा ज्याने फसवलं होतं त्याला आतमध्ये घेतलं. आणि त्याचबरोबर जे तीन ते चार लाख रुपये होते ते पुन्हा माझ्या भावाला त्यांनी द्यायला सांगितले. हा अनुभव इतका प्रचंड आहे आमच्यासाठी, कारण माझी आई वडील देखील काही खात पीत नव्हते, खूप टेन्शनमध्ये होते आणि महाराजांनी माझं ते गाऱ्हाणं ऐकलं आणि माझ्या भावाला बाहेर काढलं. हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे. आता मला स्वामींनी काही दिलं नाही तरी चालेल, फक्त आणि फक्त त्यांची सेवा करून घेत राहावी अशीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. असा मला दुसरा देखील स्वामींचा खूप छान अनुभव आलेला आहे. स्वामी भक्तांनो, काय झालं की मी स-, स्वामींची स्वामीचरित्र वाचत होती. स्वामीचरित्र वाचता वाचता काय झालं की माझा मुलगा हा आपण खेळता खेळता कसं पडतो तसा खेळता खेळता पडला आणि त्याचा हात फ्रॅक्चर झाला. हात फ्रॅक्चर झाल्यानंतर त्याला आम्ही हॉस्पिटलला नेलं तर डॉक्टरांनी सांगितलं की फ्रॅक्चर आहे, आपल्याला उद्या तुम्ही या म्हणे, आपण प्लॅस्टर करून घेऊया असं म्हटले. पण माझी इच्छा नव्हती त्याला प्लॅ-, प्लॅस्टर करायची. मी काय केलं की अकरा वेळेस तारक मंत्र बोलली आणि ती जी विभूती पडलेली आहे ती विभूती घेतली, त्याच्या हाताला लावली आणि स्वामींना विनंती केली की त्याला अशी वेळ येऊ देऊ नका की प्लॅस्टर करायची. माझं खूप म्हणजे मला खूप भीती वाटते, म्हटलं की नको असं व्हायला. मला वाटत होतं की स्वामी काहीतरी चमत्कार करतील. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलला गेलो, बघितलं तर माझा मुलगा एकदम नॉर्मल होता. डॉक्टरांनी सर्व मुमेंट बघितली. डॉक्टर म्हटले प्लॅस्टर करायची काही गरज नाही, पण रिस्क नको म्हणून तुम्ही फक्त त्याला जो बेल्ट असतो तो बेल्ट दिला आणि बेल्ट घेऊन तुम्ही हात गळ्यामध्ये थोडे दिवस ठेवा, त्याचा हात बसून जाईल, काही प्रॉब्लेम नाही असं जेव्हा म्हटले डॉक्टर, त्यावेळेस आपोआप डोळ्यातून पाणी गळायला लागलं आणि स्वामींची अगाध लीला, तारक मंत्राची किती ताकद आहे हे कळाली. आणि खरंच स्वामींचा खूप मोठे साक्षात्कार होतात. फक्त अंतःकरणापासून स्वामींची सेवा केली पाहिजे.
स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.